सर्वांच्या साक्षीनं सहकार्याने आपल्याला पार पडायचा. आखाडा पूजन संपन्न झाल्यानंतर शेतकऱ्यांचे कष्टकऱ्यांचे आराध्य दैवत महाबली बजरंगबलीची प्रतिमेचं पूजन संपन्न होऊन प्रत्यक्ष आखाड्याला पूजन संपन्न आखाड्याला प्रारंभ होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय कॅबिनेट मंत्री नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या शुभ हस्ते आखाड्याचं पूजन चालू आहे. यांच्या समेत आलेले विविध मान्यवर, हिंद केसरी नव्हेची पटेल, आदरणीय मंत्री महोदयावरती प्रेम करणारा जनसमुदाय, मित्र परिवारांच्या साक्षीला सहकार्यानं आखाडा आपल्याला यशस्वीरित्या पार पाडायचा.
हॅलो,
जरा पुढं
चला शगू, आता वेळ वाया घालवायचा नाही. 3 पुकार दिल्यानंतर कुणाची कुस्ती लावली जाणार नाही. मान्यवरांच्या शुभहस्ते देवाभोवतीचा पूजन झालेला आहे. सर्व चरण हलू नका. तुझ आले रामदूता, काय भक्ती त्याच्या वाचा, तुझ गावाला कुणाचा. पूर आणि धीर स्वामी काळजी तू सागर, तुका म्हणे रुद्रा मंडळीच्या कुमारा. सर्व कुस्त्या पाहिल्यानंतर नमो कुस्ती पहिल्या दिवशी देवा
घेऊन आलेल्या पैलवानीचा ए शगुन पाटील, चल हात वरती का.
उद्घाटनाच्या कुस्तीला सुरुवात झाली.
शगुन पाटील दुसरा पुकार, चला शगुन पाटील समोरच्या साक्षी माळी जावा, तू तिच्या बरोबर कुस्ती करा जा. बाकी सोनाली तर साक्षी माळी चल, साक्षी माळी जा. या पुढे
साक्षी मलिक रणमैदानावरती आयो व्हायला लागलेला आहे.
धनश्री पाटील हात वरती करत धनश्री माळे आणि साक्षी माळे समीक्षा योगेश पट्ट्यालेकरांचा.
बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. आणि साक्षी मलिक अशी कुस्ती मैदानावरती प्रारंभ होते पैलवानांच्या शुभ हस्ते.
ज्या सायगाव बगळीनं हिंदुस्थानाला पदक मिळवून दिलं.
महिला कुस्तीगीर रणभूमीवरती आलेले आहे. सन्मान्य गिरीशजी महाजन साहेब यांच्या शुभ हस्ते मैदानावरती उद्घाटनाच्या कुस्तीला सुरुवात झालेली आहे. आता अनेकांच्या वाटा अरब महासागराला आनंदाचं उधाण येणार आहे. अनेकाची देही आनंदात तरंगला. असे सुंदर सोहळा याची देही याची डोळा बघायला मिळणार आहे मैदानाला.
सुंदर झोळी डाव. साक्षी माळे आक्रमक झालेली आणि झोळी डाव केलेला.
आता काहीतरी घडणार तिथं. टाळ्या करा सर्वांनी, टाळ्या. बस आहे. चला कार्तिक शिंदे जामनेर, निखिल कुराडे वरणगाव तयारीला लागा. सार्थक माळी जामनेर, कुणाल हटकर कुराड, अभिमन्यू महाजन मांदुर्णे, साई.